स्वतःच्या गावचा रस्ताही करता आला नाही त्यांनी विकासाच्या गप्पा मारू नये, आमदार संभाजी पाटील निलंगेकर. काँग्रेसने फक्त जातीपातींचं राजकारण केलंय, विकास काय असतो हे त्यांना ठाऊकही नाही. ज्यांना स्वतःच्या गावाचा रस्ताही करता आला नाही त्यांनी विकासाच्या गप्पा मारू नयेत, असे प्रतिपादन लातूर लोकसभा संयोजक माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी केले. लातूर लोकसभेचे भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ निलंगा विधानसभा मतदारसंघातील येरोळा व साकोळ या गावांमध्ये आयोजित कॉर्नर बैठकांमध्ये आमदार निलंगेकर बोलत होते. यावेळी उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे, डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांचीही त्यांच्या समवेत उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार संभाजी पाटील निलंगेकर म्हणाले की साकोळवासियांच्या आदेशाचे आजपर्यंत पालन आम्ही केले आहे. या भागातील नागरिकांनीही आमच्यावर तेवढेच प्रेम केलेलं आहे. येथील सर्वसामान्य नागरिक कायमच भाजपाच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यापासून काँग्रेसच्या बॅनरवरील चाकूरकर साहेबांच्या फोटोचा आकार वाढू लागलाय. यातूनच या पक्षाने कोणाला काय दिले किंवा कोणाचा विकास केला हे दिसून येते. आता केवळ निवडणुकीत त्यांना चाकूरकर साहेबांची गरज भासत असल्याचे ते म्हणाले आहे. या निवडणुकीत नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांना बहुमताने विजयी करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी ग्रामस्थांना केले. तत्पूर्वी खासदार शृंगारे, आमदार निलंगेकर व मान्यवरांनी साकोळ येथील बुद्ध विहार येथे दर्शन घेतले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून नमन केले आहे. महात्मा बसवेश्वरांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ते नतमस्तक झाले. या प्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजी माने, राष्ट्रवादीचे पंडित धुमाळ, जिल्हा सरचिटणीस भारत सामे, ॲडव्होकेट संभाजी पाटील, जयश्रीताई पाटील, माजी सभापती संजय दोरवे, गोविंद चिलकुरे, तालुकाध्यक्ष मंगेश पाटील, सुधीर पाटील व ग्रामस्थ उपस्थित होते.
भागातील सर्व या पंचकृषीतील सर्वांना विनंती करतो, मतदान कुणाला करणार हो तुम्ही सात तारखेला? मोदीजींना मतदान करा. मतदान संभाजीला नाहीये, मतदान सुधाकर शृंगारे यांना नाहीये. पण सात तारखेला गेल्यानंतर जे तुम्ही कमळाच्या समोरचं बटन दाबणार आहात, देशाच्या पंतप्रधानांना तुम्ही मतदान करणार आहात हे आपण लक्षात घ्या. तुमचं मतदान थेट पंतप्रधानापर्यंत जाणार आहे आणि थेट पंतप्रधानांपर्यंतच्या जे काही भूमिका असतील, भावना असतील, किती जणांना पंतप्रधानांना भेटायची पाहायची इच्छा आहे सगळ्यांची. पाटील, तुमची जबाबदारी आता या सगळ्यांना देशाचे पंतप्रधान येणाऱ्या तीस तारखेला लातूर इथं त्यांची जाहीर सभा होणार आहे. तर मी सर्वांना निमंत्रण देतो की तीस तारखेला आपण सभेला या. येणार का नाही? ताकदीने येणार का नाही? वाजत गाजत येणार का नाही? असाच वाजत गाजत आपण सर्वजण लातूरला या. आणि येरोळकरांची तर सोय मी केली. सभा आम्ही करणार होतो कुठं? आपल्या बार्शी रोडला. मग हे गावाचे वकील आहेत एक, त्यांचं नाव आहे मंगेश पाटील. त्यांनी आले आणि आम्हाला काय सांगितलं, भैया तुम्ही तिकडे बार्शी रोडला सभा केला तर लातूर लोकसभा मतदारसंघ तर या बाजूला आहे, तिकडे का सभा करतात पलीकड, इकडे करा ना अलीकड नांदेड रोडला करा, गरुड चौकामध्ये करा. आणि हे गरुड चौकामध्ये सभा घेण्याचं मुख्य कारण कोण आहे माहिती का? येते म्हणजे इथून अर्ध्या तासावर, म्हणजे इथून निघाले की लगेच अर्ध्या तासावर सगळ्यांची सोय, तुमची सोय, सगळ्यांची सोय. म्हणजे अर्ध्या इथून किती वेळ लागणार आहे गरुड चौकाला, किती वेळ लागणार आहे रोड मोडून? तीस मिनिटं. म्हणजे तीस मिनिटामध्ये इथून निघालात तर आपण थेट सभेच्या ठिकाणी रोडला जिथं आपली सभा आहे त्या ठिकाणी आपण पोहोचणार आहे. त्यामुळे माझी विनंती आपल्या सर्व, तर आपल्या सर्वांना विनंती करायला आलोय मी आपल्या गावापर्यंत की आपण सर्वांनी उद्या तीस तारखेला, पूर्वी एकोणतीस तारखेला ठरली होती, आता सभा ही तीस तारखेला आहे. आम्ही सर्वजण ही निवडणूक आपल्या देशाच्या भविष्यासाठी आहे, आपल्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी आहे. आणि एकीकडे काँग्रेस पक्ष आहे, एकीकडे भारतीय जनता पार्टी आहे. काँग्रेस पक्षाचं नेतृत्व या निवडणुकीमध्ये अमित देशमुख करत आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या या निवडणुकीची जबाबदारी प्रमुख तुमच्या आमदाराकडे दिलेली आहे. दोघांना तुम्ही मागच्या अनेक वर्षापासून राजकारणात बघत आहात. विकास काय केला हे मला त्यांना आपल्याला सांगायची गरज आहे का? कोविडच्या काळामध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री अमित देशमुख होते. अडीच वर्ष त्यांनी फिरकून पाहिलं नाही आपल्याकडे. ताई, मला या गोष्टीचं इथं जयश्री काकू आहेत, ताई आहेत, मला या गोष्टीचं वाईट वाटतंय. डीपीडीसी मध्ये आपल्या गावातून, आपल्या भागातून मी हात जोडून विनंती केली की शिरवानपालच्या दवाखान्याचा विषय पेंडिंग पडलाय, त्याला लागणारे औषधं द्या. जिल्हाभरामध्ये त्यांच्या भागामध्ये काही पैसे दिले असतील, पण शिरवानपालच्या दवाखान्याला पैसे दिले नाहीत कोविडच्या काळामध्ये. इथे गावातले काँग्रेसचे कोण नेते असतील, कार्यकर्ते असतील, तुम्ही त्यांना विचारा का दिले नाहीत, काय विरोध केला होता, काय त्रास दिला होता. जर तुमचा विरोध संभाजी पाटीलशी होता तुम्ही माझ्या निवडणुकीमध्ये बघा ना. पण कोविडच्या काळामध्ये अशा पद्धतीचं राजकारण करणं, अशा पद्धतीची भावना ठेवणं, असं करणं चुकीचं आहे. आणि विकासाच्या बाबतीत बोलतात, ताई, इथल्या लोकांना लातूरला जायचं असेल, शिरानपाच्या लोकांना लातूरला जायचं असेल, आता त्यांनी हे मधला रस्ता होता पूर्वीचा बोरी मार्गे जातात का आपण बोरीच्या मार्गे? हा, कुणी जात नाही बोरी. ज्याला बाबळगावचा विकास करता आला नाही त्यांनी आमच्या भागाच्या विकासाच्या गप्पा करू नये. विकासासाठी सक्षम आहे. वर केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे आणि ह्या सरकारमध्ये तुमचा आमदार आज जर मी ह्या भारत आपल्या पक्षाचं ह्या सरकारमध्ये आणि आता निवडणुकीमध्ये जर आपण प्रमुख म्हणून असत, आज आम्ही मित्र पक्ष महायुती म्हणून आम्ही एकत्रित लढतोय. माननीय शिंदे साहेब आहेत, माननीय फडणवीस साहेब आहेत, माननीय अजितदादा आहेत, एकत्रित आम्ही एक विचाराने एक दिशेने. कुणी म्हणतात की हे अशा प्रकारची युती करण्याची काय गरज होती? मला एक सांगा, एकोणीस मध्ये सरकार कुणाचं आलं होतं? भारतीय जनता पार्टीचं युतीचं सरकार आलं होतं. हे सरकार निर्माण झाल्यानंतर आपल्यासोबत बेमानी गद्दारी ज्यांनी केली आणि ते लोक आज आम्हाला सांगतात अशा पद्धतीचं का केलं सरकार. निश्चितपणे निवडणुकीला विकासाला विकासाकडे जात असताना आता इथं ताई आहेत व्यासपीठावर, ताई भारतीय जनता पार्टीमध्ये आल्या, त्यांनी मोदी साहेबांचं नेतृत्व पाहून आले, मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये ताई एक अंबुलगा चालू झाला तर एवढी अडचण आहे आणि जे जवान पण कारखाना आपणच घेतलाय हेही आपल्याला सांगावं लागेल. येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या सीझन मध्ये जय जवान जय किसान कारखाना पण आपण चालू करतोय. तिथेही ज्या अडचणी होत्या त्या अडचणी दूर केल्या. तोही कारखाना चालू होणार नाही त्याचा प्रयत्न कुणी केला? लातूरच्याच नेत्यांनी केलेला, काँग्रेसच्या नेत्यांनी केला. हा कारखाना चालू होऊ नये ह्याचा जर प्रयत्न कुणी केला असेल तर ह्या लातूरच्या नेत्यांनी केलेला आहे. अनेक गोष्टी आहेत, वेळ कमी आहे, पुढची सभा आहे, पण मी आपल्या सर्वांना विनंती करायला आलोय, येणाऱ्या सात तारखेला कमळाच्या समोरचं बटन दाबू आपण मतदान करत असताना गावामध्ये जवान आहेत का नाही? सैनिक आहेत गावातले, गावात सैनिक आहेत, एक फोन करा त्याला, गावातल्या सैनिक.